नमस्कार shetkari मित्रांनो, कृषी विचारमंच youtube चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि आज मी तुम्हाला आहे सायलेज बॅग किंवा मुरघास बॅग निवडायची कशी त्याबद्दल. आता जर प्राथमिकतेने आपण जर या गोष्टीकडे लक्ष दिलं तर तुम्हाला माझ्या पाठीमागे ज्या सायलेज बॅग किंवा मुरघास बॅग आपण बघतोय यामध्ये डिफरन्स कसे असतात किंवा निवडायच्या कशा, ह्या जर सांगायचं जर ठरलं तर यामध्ये virgin material, semi virgin material आणि रिसायकल मटेरियल या पद्धतीमध्ये या मुरघास बॅग मार्केटमध्ये अवेलेबल असतात. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे, तुम्ही ही बॅग खरेदी कुठून करताय? आता तुम्ही ज्याही डिस्ट्रीब्युटरकडून म्हणा किंवा दुकानदार रिटेलरकडून म्हणा, जर तुम्ही ह्या बॅग खरेदी करत असाल तर त्यांच्याकडे तुम्ही एक चौकशी केली पाहिजे की तुम्ही आम्हाला जी बॅग देताय तर ही बॅग नेमकी कोणत्या मटेरियलची आहे, ही व्हर्जन मटेरियलची आहे की सेमी व्हर्जन आहे की रिसायकल आहे. आता तुम्ही म्हणत असाल तर ह्यानी काय फरक पडतो, तर यानी फरक असा पडतो मित्रांनो की जर तुम्ही व्हर्जन मटेरियलमध्ये जर मटेरियल बॅग घेतली, म्हणजे मुरघास बॅग जर व्हर्जनमध्ये जर घेतली तर तिचा जो टिकण्याचा कालावधी आहे किंवा तिचा जो टिकाऊपणा आहे तो तीन ते चार वर्ष म्हणजे चांगल्या पद्धतीमध्ये टिकू शकतो. तीन वर्ष, कमीत कमी तीन वर्ष तर नक्कीच टिकतो. आता तुम्ही म्हणाल की सेमी व्हर्जनचं काय, तर सेमी व्हर्जन हा जो प्रकार आहे तो fifty percent pure fabric, sorry fabric म्हणण्यापेक्षा फायबर आणि अर्ध रिसायकल म्हणून सेमीमध्ये बनवलेल्या बॅग असतात, तर त्यांची कॅपॅसिटी ही दीड वर्ष ते दोन वर्षापर्यंत असते. आणि रिसायकल बॅ मटेरियलमध्ये ज्या बॅग बनवलेल्या असतात shetkari मित्रांनो, त्या बॅग अगदी एका वर्षानंतरच तडकायला सुरुवात होतात. तर तुम्हाला या गोष्टी लक्षात घेणं फार गरजेचं आहे. आज shetkari इतके मोठे कष्ट करतो आणि या कष्टातून आपण कुणाला फुकट तर पैसे नेऊन देत नाही आहेत ना, या गोष्टीकडे लक्ष ठेवणं फार गरजेचं आहे. विशेषतः आता आज मार्केटमध्ये खूप साऱ्या वेगवेगळ्या कंपन्यांच्या आज मुरघास बॅग तुम्हाला अवेलेबल आहेत, परंतु ही चौकशी तुम्ही नक्की करायलाच पाहिजे आणि अशी चौकशी करूनच तुम्ही ही बॅग खरेदी केली पाहिजे. आज रोजी मार्केटमध्ये तुम्ही जर बघत असाल तर पाच टनाच्या मुरघास बॅग पण आलेल्या आहेत. या बॅगांना इनर नसते. आता या आधी ज्या आपण या तीन प्रकारचे व्हर्जन बघितले यामध्ये इनर वगैरे या गोष्टी असतात. आता ही जी बॅग तुम्ही बघताय या बॅगमध्ये कुठल्याही प्रकारचं इनर नाहीये, हे एकच आउटर आहे जे की पाचशे मायक्रॉनमध्ये आहे. आणि वरून जो तुम्ही कापड बघताय हा कापड स्पेसिफिक आपण म्हणजे ज्या कंपनीने आपल्याला ही बॅग पुरवली त्यांनीच हा कापडही आपल्याला दिला आहे. विशेषतः याच्यामध्ये शेतकऱ्यांचा थोडासा फायदा असा आहे की याची वॉरंटी गॅरंटी पाच वर्ष आहे. आणि मी असं तुम्हाला रिकमेंड करत नाहीये की तुम्ही हीच बॅग घ्यावी किंवा ह्या बॅग घ्याव्यात. आता मी तुम्हाला जे व्हिडिओमध्ये दाखवतोय ते मी कुठल्याही प्रकारचं ब्रँडिंगसाठी कोणत्याही बॅगेवरती नाव नाहीये, म्हणजे विशेषतः मी मला तुमच्याकडून कुठल्याही प्रकारची अपेक्षा किंवा माझं काही स्टोअर वगैरे नाहीये. फक्त शेतकऱ्यांना समजावं की तुम्ही जी मुरघास बॅग घेताय ती कोणत्या मटेरियलची आहे. आता जर तुम्हाला मुरघास, आता पुढचा विषय हा आहे की मुरघास बनवायचा कसा, तर shetkari मित्रांनो सगळ्यात मोठी गोष्ट आहे जे लोक मुरघास बनवतात त्यांना तर ही प्रक्रिया पहिले माहीतच आहे, परंतु छोट्या छोट्या काही गोष्टी असतात की त्या आपण त्याच्यापासून अननोन असतो. जर तुम्हाला सांगायचं जर ठरलं तर मुरघास बनवताना तुम्ही आपण पहिला प्रश्न बऱ्याचशा शेतकऱ्यांचा हा असतो की आपण मुरघास कोणकोणत्या म्हणजे जे काही म्हणजे मका कोणकोणत्या प्रकारामध्ये मुरघास आपण बनवू शकतो.
आता असेल
तर नंबर एकला सगळ्यात मोठा जो मुरघास बनवला जातो तो आहे मका. मका हा वैरणीचा सगळ्यात मोठा बाप आहे. म्हणजे बाप मी यासाठी म्हणतोय की त्यामध्ये सगळ्यात मोठे प्रथिने, त्याच्यानंतर त्याची पाचन क्षमता, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये तो अव्वल दर्जामध्ये येतो. त्यामुळे मका हा सर्वात श्रेष्ठ आहे, जो की तुम्ही त्याची मुरघास म्हणजेच कुट्टी करू शकता. आता मक्याच्या विषयी आपण बोलूया की मक्याची कुट्टी जर करायची ठरली तर ती कशा प्रकारे आणि कोणत्या पद्धतीमध्ये केल्या जाईल. तर मका ही ज्यावेळेस दुधाळ असते म्हणजेच मक्याला कणसं येतात आणि त्या कणसामध्ये जर आपण सोललं आणि असं दाबून जर बघितलं तर दाबल्यानंतर त्यातून दुधासारखा प्रकार येतो, त्यालाच आपण दुधाळ मका असंही म्हणतो किंवा मका दुधात आहे असंही म्हणतो, किंवा बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या स्थानिक भाषेनुसार हुरडा झाला आहे. या पद्धतीमध्ये जर बॅ म्हणजे तुमची मक्का आली असेल तर तुम्ही नक्की त्याची कुट्टी करू शकता. आता बऱ्याचशा शेतकऱ्यांचं असंही म्हणणं असतंय की आम्ही जर मक्याचं उत्पादन घेऊन त्यानंतर उरलेल्या धांडांची जर मुरघास बनवला तर त्याचा काही फरक पडतो का? तर नक्कीच मित्रांनो, या गोष्टीमध्ये असं होतं की तुम्ही जर कणसे मोडून आणि फक्त धांडांचीच जर कुट्टी करत असणार किंवा मुरघास बनवणार असणार तर त्यामध्ये शंभर टक्के बदल होतो. आता बदल कसा होतो तर तुमचे जे खात असाल तर मोसंबींचे पूर्ण घटक जे असतात पाण्यातून घेतले जाणार ते झाड खोडातून फळांना देतात. तसाच हाही प्रकार आहे की जर आपण मुरघास बनवतोय तर ते पोषण मूल्य त्या कणसात जातात आणि तुम्ही कणस काढून जर मुरघास बॅग बनवणार असाल तर त्यानंतर त्याचे थोडेसे थोडेसे म्हणण्यापेक्षा फिफ्टी पर्सेंटपेक्षा जास्त प्रमाण हे प्रथिने आणि पाचन पाचन क्षमता कमी होत नाही, परंतु प्रथिने कमी होतात किंवा त्यातले काही तत्व कमी होतात. आता पण मुरघास बनवणं काही वेगळं नाही आहे, म्हणजे त्याचं बनवलं तरी चालतो, असं काही नाही. त्यानंतर मित्रांनो तुम्ही ज्वारीचाही मुरघास चांगल्या प्रकारे बनवू शकता. ज्वारी जर पोटऱ्यात म्हणजे पोटऱ्याच्या थोडीशी पुढची स्टेज असेल, थोडे कणसं असतील तर त्याही वेळेस तुम्ही चांगल्या प्रकारचा मुरघास हा ज्वारीचा बनतो. आता ज्वारीचा मुरघास जर बनवला तर ज्वारीमध्ये शर्करेचं प्रमाण हे चांगल्या उत्तम प्रमाणात आहे, म्हणजे फॅटसाठी आणि एस एन एफसाठी हे उत्तम प्रकारात ज्वारीचा चारा काम करतो. आता ज्वारीचा ओल्या चाऱ्याचा किंवा कडब्याचा कडब्याचा नाही ओल्या चाऱ्याचा जर आपण मुरघास बनवला तर तो नक्कीच फायदेशीर असतो. साठवणुकीसाठी त्याचा काळ थोडा दीर्घ काळ थोडा कमी असतो, परंतु मुरघास बनवणे हे चांगले आहे. त्यानंतर तुम्ही बाजरीचाही मुरघास बनवू शकता, नेपियर गवताचाही तुम्ही घास बनवू शकता. त्यामध्ये वेगवेगळे प्रकार आहेत, Napier four G, bullet, C one C two, कोणतंही गवत असो मित्रांनो. आता सगळ्यात महत्त्वाचा विषय मुरघास नेमकी काय आहे. आता मुरघास जर म्हटलं तर आज अडचणीच्या काळामध्ये किंवा पावसाळ्याच्या काळामध्ये किंवा ज्या काळात तुम्ही शेतात जाऊ शकत नाहीत किंवा ऑब्लिक जर हिरवा चारा तुम्ही बारा महिने करू शकत नाहीत तर या गोष्टीमध्ये मुरघास हा फार चांगल्या पद्धतीने कामं येतो. आता मुरघास म्हणजे काय, तर प्रक्रिया आहे मित्रांनो, समजून घ्या की हिरवा चारा असतो त्याला आपण कट करतो आणि मग बॅगमध्ये भरतो. तर जर तुम्ही कटिंग करून मुरघास ज्यावेळेस आपण भरतो तो हिरवा असतो आणि हिरवा मुरघास भरल्या मुर मुरघास बॅगमध्ये भरल्याने त्याचे जे प्रथिने किंवा त्याचे जे घटक आहेत हे तशाच प्रकारे फर्मेंटेशन होऊन किंवा चांगल्या प्रकारे साठवणूक ठेवल्याने, आता मुरघास म्हणजे साठवणूक साठवून ठेवण्याची एक प्रक्रियाच म्हणावी लागेल. तर तुमचे चांगल्या क्वालिटीचे त्यामध्ये प्रार्थने प्रार्थने आणि बरेचसे घटक हे जशास तसे असतात. त्यामुळे मुरघास हा या पद्धतीसाठी सुद्धा बनला जातो की बारा महिने तुम्ही हिरवा चारा अवेलेबल करू शकत नसाल तर करू शकत नसाल आणि असाल तरीही हा मुरघास हा एक बॅक्टेरियल एक वेगळ्याच वेगळ्याच प्रकारचं कल्चर आपण त्याला म्हणू. बऱ्याचशा ठिकाणी मुरघास बॅगेमध्ये कल्चर टाकून सुद्धा मुरघास बनवला जातो, म्हणजे एक विशेष प्रकारचे बॅक्टेरिया त्यामध्ये टाकले जातात, त्यानंतर ते बॅक्टेरिया वर्कआउट करतात आणि मग तो मुरघास चांगल्या प्रकारे बनतो. आता सगळ्यात मोठं shetkari मित्रांनो, तुम्ही ही जी वरची जी पन्नी बघत आहात, बऱ्याचशा शेतकऱ्यांचा हा प्रश्न असतो की इथे मुरघास खराब होतो. म्हणजे आता तुम्ही कधी कधी तीन महिने चार महिने, आता एकवीस दिवसानंतर आपण हे भोत फोडतो. काही लोक चाळीस दिवसात फोडतात, काही लोक आठही दिवसात फोडतात, ज्यांची त्यांची पद्धत आहे. परंतु खराब फर्मेंटेशन हे एकवीस दिवसानंतर सुरू होते, त्यामुळे एकवीस दिवसानंतर हा भरायला चालतो. आता तुम्ही जर बघत असाल तर हा जो वरचा स्ट्रक्चर आहे हा सूर्यप्र आता हा इथे सावली आहे म्हणून गोष्ट वेगळी आहे, परंतु याच्यावर सूर्यप्रकाश पडून हा ठिसूळ होण्याचा किंवा विरघळण्याचा प्रकार जो आहे तो होतो. त्यानंतर हा वरचा भाग पूर्णतः सडून किंवा खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे याच्यावर चांगल्या प्रकारचं आच्छादन तुम्ही केलं पाहिजे. आच्छादन केलं की ते मेंटेन होतात. विशेषतः तुम्ही जर म्हणत असाल की वरचा भाग खराब का होतो, तर तेच मी तुम्हाला सांगता सांगता राहिलो की ह्याचे जे वरचे बॅक्टेरिया आहेत हे उन्हा उन्हाच्या संपर्कात आल्यामुळे डेड होतात आणि डेड झाल्यामुळे ह्याची बुरशी तयार होते, त्यालाच आपण मुरघास खराब झाला असं म्हणतो. परंतु मित्रांनो तुम्ही बघितलं असेल तर एक दोन घमेले किंवा टोपले जर काढले तर त्याखाली चांगल्या प्रकारचा मुरघास हा बनलेला असतो. तर shetkari मित्रांनो, या गोष्टीकडे लक्ष ठेवणे फार गरजेचे आहे की तुम्ही त्यावर आच्छादन योग्य प्रकारे केले आहे की नाही, त्यानंतर तुम्ही त्याची ती काळजी घेतली आहे की नाही, चांगल्या प्रकारचं बांधलं आहे की नाही, हवा बंद केलं आहे की नाही, या सगळ्या गोष्टींकडे तुम्ही लक्ष ठेवणे गरजेचे आहे. तर shetkari मित्रांनो, ही झाली मुरघास बनवण्याची प्रक्रिया. तर जर आपण याला आणखी बऱ्याचशा शेतकऱ्यांचे हेही प्रश्न असतात की साठवणुकीमध्ये तुम्ही कोणकोणत्या प्रकारची यामध्ये साठवणूक करू शकता. तर सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो ही आहे मुरघास बॅग, यामध्ये तुम्ही साठवणूक करू शकता. त्यानंतर दुसरा जो स्टेप आहे तो की जमिनीमध्ये गड्डा खांदून बंकर करून बंकर खांदून बंकर खांदून त्याला एक वेगळ्या प्रकारचं कॅरीबॅगचं आच्छादन करून त्यामध्ये आपण मुरघास भरू भरू शकतो. विशेषतः ज्यांच्याकडे खूप जास्त मोठं पशुपालन आहे किंवा खूप सारे गायी आहेत त्यांना बंकरची गरज पडते, कारण की बॅग त्यांना साठवून ठेवणे किंवा एवढा खर्च त्यांना पुरवडत नाही, त्यामुळे ते बंकरमध्ये भरतात. दुसरा जो प्रकार आहे बेल प्रकारात तुमचा जो चारशे किलोचा, शंभर किलोचा, दोनशे किलोचा जो पण काही प्रकार असेल तो कॅरी बॅगमध्ये व्यवस्थित पॅक करून हवा बंद केला जातो. त्याच्या मशीन्स वेगळ्या असतात आणि अशा प्रकारे तीन प्रकारच्या मुरघास बनवण्याच्या पद्धती आहेत. shetkari मित्रांनी या गोष्टीकडे आवर्जून लक्ष दिलं पाहिजे आणि बॅग खरेदी करताना आपण कोणती बॅग खरेदी करतोय हे नक्की लक्षात ठेवलं पाहिजे. व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद shetkari मित्रांनो.